संयम राखून बोला. अशा लोकांशी उघड वाद घालण्याऐवजी त्यांना ठराविक शब्दात शांतपणे उत्तर द्या. आपल्या मर्यादांचे भान ठेवून संवाद साधा. जर ते वारंवार त्रास देत असतील तर त्यांना स्पष्ट शब्दात सांगा की त्यांचे वागणे तुम्हाला त्रासदायक वाटत आहे. संयम राखल्याने त्यांच्या नकारात्मक प्रतिक्रियांना उत्तर देण्याचा तुम्हाला मोह होणार नाही आणि तुम्ही वारंवार तुमची मानसिक ऊर्जा वाया घालवणार नाहीत. संयम ही तुमची खरी ताकद आहे. ती तुम्हाला परिस्थितीचा ताळमेळ साधण्यास मदत करते. अशा वागण्याने कदाचित तेही हळूहळू आपले वागणे बदलतील. त्यांच्या बोलण्याकडे लक्ष देणे टाळा. जर कोणी सतत त्रास देत असेल तर त्यांच्या बोलण्याला फार महत्त्व देऊ नका. त्यांना उत्तर न देता त्यांच्या वागण्याकडे दुर्लक्ष करा. त्रास देणाऱ्या लोकांना त्यांचे लक्ष वेधून घेण्यासाठी प्रतिसाद हवा असतो. जर तुम्ही दुर्लक्ष केलं तर त्यांची नकारात्मक ऊर्जा तुमच्यापर्यंत पोहोचणारच नाही. यामुळे तुम्ही मैं भला और मेरा काम भला अशा प्रकारे वागू शकता. यामुळे तुम्हाला तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करता येईल. दुर्लक्ष करणे म्हणजे समोरच्याला थेट प्रतिसाद न देणे. पण त्याचवेळी काही वेगळी परिस्थिती निर्माण झालीच तर ती हाताळण्यासाठी स्वतःला तयारही ठेवा. सरळ सीमारेषा आखा. तुमच्या आणि त्यांच्या वागण्यातील मर्यादा स्पष्ट ठेवा. त्यांना सांगा की त्यांचे वागणे किंवा बोलणे तुमच्यासाठी योग्य नाही. त्यांना तुमच्याशी असे वागण्याचा अजिबात अधिकार नाही. असो स्पष्टपणे संवाद साधल्यास पुढील वेळी ते तुम्हाला त्रास देण्यापूर्वी विचार करतील. सीमारेषा आखल्याने तुम्हाला तुमचे स्वतःचे मानसिक आरोग्य नीट ठेवता येईल आणि दुसऱ्यांना तुमच्याशी योग्य रीतीने वागायला शिकवता येईल. नाहीतर अशा लोकांच्या सहवासात सहन करत राहिलात तर मग तुमचा कार्यभाग बुडाला म्हणून समजा. मर्यादा आखताना हे लक्षात ठेवा की तुमच्या शब्दांमध्ये जबरदस्त आत्मविश्वास असावा. यामुळे ते तुम्हाला घाबरून राहतील आणि पुढे त्रास देण्याचे थांबतील. त्यांना चुकीचा आरसा दाखवा. काही वेळा त्रास देणाऱ्या लोकांना त्यांच्या चुकीच्या वागण्याची कल्पना नसते. त्यांना वाटतं आपण कुठे चुकलो, मी तर बरोबरच वागतोय किंवा बोलतोय. अशा वेळी योग्य पद्धतीने त्यांना त्यांच्या चुकांची जाणीव करून द्या. त्यांना संयमाने आणि आदराने सांगा की त्यांच्या वागण्याचा तुमच्यावर काय परिणाम होतो आहे. हे सांगताना चिडचिड करू नका, कारण हे सांगणे तुमच्या शांततेसाठी आहे, वादासाठी नाही. यामुळे कदाचित ते त्यांच्या वागण्याचा विचार करतील, मात्र ते ऐकत नसतील. तर पुढे वाद घालणे टाळा. स्वतःला नकारात्मक भावनांपासून दूर ठेवा. त्रास देणाऱ्या लोकांच्या नकारात्मक वागणुकीचा तुमच्या मनावर परिणाम होऊ देऊ नका.
त्यांच्या बोलण्यावर किंवा वागण्यावर विचार करत बसण्याऐवजी स्वतःला सकारात्मक गोष्टींमध्ये गुंतवा. त्यांची ती वाईट सवय आहे, त्यांचे ते कर्म आहे. दुसऱ्यांना त्रास देण्याचं, वाईट बोलण्याचं, त्यांचं फळ त्यांनाच भोगायचं आहे. तुम्ही त्यांच्या नकारात्मकतेच्या जाळ्यात स्वतःला अडकवून ठेवू नका. तुमच्या आवडीच्या गोष्टी करण्यात वेळ घालवा. यामुळे तुमचा तणाव कमी होईल. सकारात्मकतेने विचार केल्यास तुम्हाला त्यांचे वागणे महत्त्वाचे वाटणार नाही. त्यांच्या अशा वर्तनाचं कारण शोधा. ही व्यक्ती इतर सर्वांना सोडून नेमकं तुम्हालाच त्रास देते आहे का? म्हणजे नक्कीच तुमच्या आणि तिच्यात काहीतरी बिनसलं आहे. जर तुम्हाला तसं काही आठवत नसेल तर नकळतपणे तुम्ही त्यांना दुखावले असू शकते किंवा त्यांच्या दुखऱ्या नसेवर हात ठेवलेला असू शकतो. म्हणून कोणताही निर्णय घ्यायच्या आधी त्यांच्या वागण्याचा इतिहास लक्षात घ्या. जर ते सातत्याने अशा प्रकारे वागत असतील तर त्यांच्या त्रासदायक वागण्याला वाद घालून प्रतिसाद देण्याऐवजी एखादा त्याच्याशी बोलून पहा. जर तरीही त्यातून काही मार्ग निघत नसेल तर सरळ त्यांच्यापासून दूर राहणे हा सर्वोत्तम उपाय ठरेल. खूपच गरज भासली तर मदतीसाठी वरिष्ठ व्यक्तीला सामावून घ्या. जर तुम्हाला असे वाटत असेल की त्यांच्या वागण्यामुळे परिस्थिती हाताबाहेर जात आहे तर विश्वासू मित्र, वरिष्ठ व्यक्तीला यात सामावून घ्या. योग्य व्यक्तीच्या मार्गदर्शनाने परिस्थिती सुधारत येईल. तिसऱ्या व्यक्तीचा हस्तक्षेप कधीकधी परिस्थिती शांत करण्यासाठी प्रभावी ठरतो. ती व्यक्ती त्या त्रास देणाऱ्या व्यक्तीला वेगळ्या प्रकारे तुमचा दृष्टिकोन शांततेने सांगू शकता. स्वतःची मानसिकता मजबूत ठेवा. अशा लोकांशी चांगले वागणे हा तुमच्यासाठी एक जीवनाचा धडा असू शकतो. त्यांच्या वागण्याचा आपल्या मानसिक शांततेवर परिणाम होऊ देऊ नका. स्वतःवर लक्ष केंद्रित करा आणि आत्मविश्वासाने पुढे जा. तुमची मानसिकता मजबूत असल्यास त्यांचा त्रास तुम्हाला नकारात्मकतेच्या गर्तेत ओढू शकणार नाही. स्वतःवर विश्वास ठेवल्यास कोणत्याही कठीण प्रसंगाला सामोरे जाणे सोपे होईल. मित्रांनो, त्रास देणाऱ्या लोकांशी सुद्धा नीट वागणे ही एक कला आहे. त्यांच्या वागण्याचा तुमच्या जीवनावर किती परिणाम होईल हे तुमच्या दृष्टिकोनावर अवलंबून असते. शांतता, संयम आणि सकारात्मक दृष्टिकोन यांचा योग्य वापर करून तुम्ही अशा लोकांशी जशास तसे मात्र सकारात्मक पद्धतीने वागू शकता. त्यांच्या त्रासदायक वागण्याने तुमचे मनोबल खचू देऊ नका. लक्षात ठेवा, अशा लोकांना बदलणे तुमच्या हातात नसले तरी त्यांच्याकडे तुम्ही कसे पाहता आणि कसा प्रतिसाद देता यावर मात्र तुमचेच पूर्ण नियंत्रण असते. स्वतःची मानसिकता मजबूत ठेवा, कारण तुमची शांतता आणि आनंद ही तुमची जबाबदारी आहे.
तुम्हाला आनंदी ठेवायला कोणीही येणार नाही. अशा लोकांच्या वागण्यामुळे तुमच्या आयुष्यावर नकारात्मक परिणाम होण्यापेक्षा त्यांचा असा अनुभव घेऊन तुम्हाला अधिक मजबूत व्यक्ती म्हणून पुढे जाण्याची संधी मिळते. तसेच प्रत्येक व्यक्तीची वागण्याची पद्धत त्याच्या अनुभवावर आधारित असते. कधीकधी त्यांच्याकडे सहानुभूतीने पाहणेही गरजेचे असते. त्यांच्या वागण्याचा राग किंवा चिडचिड न करता त्यातून काहीतरी सकारात्मक शिकण्याचा प्रयत्न करा. शेवटी काय तर अशा लोकांशी योग्य पद्धतीने वागणे तुम्हाला जीवनातील इतर मोठ्या समस्यांशी सामना करण्यासाठी तयार करते. शांतता, संयम आणि सकारात्मकता या मूल्यांवर आधारलेले जीवन अधिक समाधानकारक आणि आनंदी असते. म्हणून कोणत्याही परिस्थितीत स्वतःचा आत्मसन्मान आणि मानसिक शांतता टिकवून ठेवा, कारण तीच तुमच्या यशाची खरी गुरुकिल्ली आहे. मित्रांनो, थोडक्यात अशा लोकांना जास्त भाव द्यायचा नाही किंवा त्यांच्या पाठी लागायचे नाही. आपल्याला जसे वाटते तसे वागायचे. आणि हे विचार तुम्हाला आवडल्यास आपल्या Marathi कथा या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.